आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातील जुन्या काँक्रीटच्या रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. प्रशासनाने डांबरीकरणाचा वापर करून खड्डे बुजवले. दुसरा प्रश्न उपस्थित होत आहे तो म्हणजे मुंबई गोवा महामार्गाच्या महाडजवळील पुलावरही नव्याने केलेल्या काँक्रीटच्या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. यामुळे प्रशासनाने काही अंतरावर डांबरीकरण करून खड्डे बुजवले. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये संतापची लाट उसळली आहे. प्रशासनाला माहीत असूनही की फार काळ काँक्रीटचा रस्ता टिकणार नाही, तरीही डांबरीकरणाऐवजी काँक्रीटचा वापर का केला गेला, हा प्रश्न उपस्थित होत आहे.
नमस्कार, मी मनोज चेंडेकर, माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आलेला आहे. मात्र हा नवीन विषय किंवा नवीन मुद्दा नसून मी गेले काही दिवसांपूर्वी एक बातमी प्रसारित केली होती, ती म्हणजे महाड शहरातल्या काँक्रिटीकरणाच्या रस्त्यांच्या संदर्भात. गेले काही वर्षांपूर्वी काँक्रिटीकरणाचे रस्ते महाड शहरात उभारण्यात आले होते. मात्र आता त्याच काँक्रिटीकरणाच्या रस्त्यांवरती आता खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रशासनाने खड्डे बुजवण्यासाठी डांबराचा वापर करून खड्डे बुजवलेले आहेत. मात्र कितपत योग्य आहे हा मुद्दा मांडला होता आणि त्याचप्रमाणे अजून एक मुद्दा मांडला होता, तो म्हणजे मुंबई गोवा महामार्ग. मुंबई गोवा महामार्गाचं काम देखील काँक्रिटीकरणाच्या स्वरूपात रस्ते उभारण्यात येत आहेत. मात्र काँक्रिटीकरणाचे रस्ते हे फार काळ टिकतील का, हा मुद्दा मांडल्यानंतर हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर देखील मिळालेलं आहे. तो म्हणजे आता मी उभा आहे ते म्हणजे महाडमध्ये मुंबई गोवा महामार्गावरती आणि महाडच्या नजदीकच विसावा हॉटेल आहे आणि या पुलावरती काही अंतरावरती आता आपण पाहायला गेला तर दृश्याच्या माध्यमातून आपण पाहिलेलंच असेल, काही अंतरावरती त्याच काँक्रिटीकरणाच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे खड्डे पडल्या कारणाने प्रशासनाने डांबराचा वापर करून पॅचेस या ठिकाणी बसवलेले आहेत, खड्डे बुजवलेले आहेत. मात्र कितपत योग्य आहे हे उदाहरण मी पुन्हा एकदा देतोय प्रशासनाला. जर प्रशासनाला माहित होतं की येणाऱ्या काळामध्ये काँक्रिटीकरणाचे रस्ते हे टिकणार नाहीत, टिकणार तो म्हणजे डांबरीकरणाचा रस्ता, मग डांबरीकरणाचा रस्ता का उभारला नाही? इतके वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडून ठेवलं ते म्हणजे काँक्रिटीकरणाचे रस्ते उभारण्यासाठी. जनतेचं टॅक्स वसूल करून, पैसा वसूल करून तुम्ही हे रस्ते उभारतायत काँक्रिटीकरणाचे, हे योग्य आहेत का? जर ह्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे डांबरीकरणाचा वापर करून तुम्ही जर खड्डे बुजवत असतील तर कितपत योग्य आहे? मंडळी, मी इथे पुन्हा एकदा थांबतो आणि नवीन विषय घेऊन तुमच्या समोर लवकरच येतोय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.